नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं असेल, महाराष्ट्रात सोयाबीन मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार आहे. आजचा जालना या ठिकाणचा सोयाबीन मार्केट रेट आहे सहा हजार तीनशे रुपये. लातूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, जालना सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये सोयाबीन बाजारामध्ये मोठी चढ उतार पाहायला मिळत आहे. आता सोयाबीन बाजारामध्ये मोठे वाढ स्थिर झालेले आहे. महाराष्ट्रात सरासरी जो सोयाबीन बाजारभाव चाळीस पन्नास रुपये होता, लातूर मार्केट असेल, वाशिम मार्केट असेल, अमरावती मार्केट असेल, हिंगोली मार्केट असेल, पारशिवनी असेल, दर्यापूर असेल, पुलगाव असेल, चिखली असेल, गेल्या काही दिवसामध्ये सर्वाधिक दर मिळाला आहे त्र्याऐंशी ते पंच्याऐंशी रुपये वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. तसेच इतर महत्त्वाच्या मार्केटमध्ये सुद्धा सोयाबीन सरासरी त्रेसष्ट, पासष्ट, सत्तर रुपयापर्यंत आपल्याला जाताना दिसत आहे. या मागचं खरं कारण म्हणजे काही ठराविक वाहनांना जास्त बाजारभाव मिळत आहे, परंतु सरासरी बाजारभाव सुद्धा पन्नास ते साठ रुपयामध्ये येत्या काही दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. सरासरी दर आजच्या मितीला जालनामध्ये सर्वाधिक दर आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट काय आहे, चला तर जाणून घेऊया. Live soyabean market rate. Babulgaon soybean मार्केटमध्ये सतराशे साठ क्विंटल अवकाळी चार हजार ते पाच हजार दोनशे तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. बाबुळगाव सोयाबीन मार्केट सरासरी दर चाळीस ते बावन्न पॉईंट तीन रुपये. Babulgaon soyabean market. Washim soyabean market पंचवीसशे पन्नास क्विंटल अवकाळी चार हजार ते सहा हजार तीनशे वीस रुपये. सोयाबीन मार्केटमध्ये पंचवीसशे पन्नास क्विंटल अवकाळी चार हजार ते सहा हजार तीनशे वीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशिममध्ये महत्त्वाचं मार्केट आहे. अकोला मार्केट चार हजार नऊशे सव्वीस क्विंटल अवकाळी तीन हजार नऊशे ते पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला शहरामध्ये सरासरी दर एकोणचाळीस ते अठ्ठावन्न रुपयाचा बाजारभाव अकोला सोयाबीन मार्केटचा आजचा latest Akola soyabean market rate. Chikhli market अठराशे क्विंटल अवकाळी चार हजार तीनशे ते पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चिखली सोयाबीन मार्केटचा सरासरी दर त्रेचाळीस ते एकावन्न बावन्न रुपयापर्यंतचा आजचा बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी जालना मार्केट नऊ हजार सातशे पासष्ट क्विंटल अवकाळी चार हजार ते सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना सोयाबीन मार्केट सरासरी दर चाळीस ते त्रेसष्ट पॉईंट झिरो पाच. अमरावती सोयाबीन मार्केटमध्ये आजच्या मितीला तीन हजार नऊशे वीस क्विंटल अवकाळी बाजारभाव जो आहे चार हजार ते पाच हजार दोनशे रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा सोयाबीनला बाजारभावामध्ये तेजी पाहायला मिळते. छत्रपती संभाजीनगर पाच हजारच्या घरात बाजारभाव आहे. राहुरी अंबरी चार सातशे ते पाच हजार, अमरावती चार पाचशे ते चार नऊशे रुपये, जळगाव चार पाचशे ते चार आठशे रुपये, हिंगोली चार आठशे ते चार नऊशे रुपये, जालना पाच हजार ते सहा हजारपर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. अकोला पाच सहाशे ते पाच नऊशे, भोकर चार सातशे चार नऊशे रुपये, मूर्तिजापूर चार सातशे ते चार नऊशे रुपये, पिंपळगाव बसवंत चार आठशे ते चार नऊशे रुपयापर्यंतचा लेटेस्ट आजचा सोयाबीन मार्केट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी शेवगाव चार पाचशे रुपये, निलंगा चार सहाशे ते चार नऊशे रुपये, मुखेड चार सातशे ते चार आठशे रुपये, उमरखेड चार सातशे ते चार आठशे रुपयापर्यंतचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा सेनगाव चार पाचशे चार आठशे रुपये, बाबुळगाव चार आठशे ते पाच हजार, सिंधी सेलू चार सातशे चार नऊशे रुपये, देवणी चार सातशे ते चार आठशे रुपयाचा लेटेस्ट आजचा soybean market rate. Latest soybean market rate जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबायला, प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन मार्केटला मोठ्या प्रमाणात तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.